नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. हे सगळं साहित्य बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी छानपैकी मस्त असा कुरकुरीत खमंग चिवडा करणार आहे. आणि चिवडा करणार आहे आपण भाजक्या पोह्याचा, ज्याला भाजके पोहे म्हणतात, म्हणजे चुरमुरे. मी दाखवते तुम्हाला. तर हे भाजके पोहे मी स्वच्छ चाळून घेतलेले आहेत. न चाळता अजिबात घेऊ नका, याच्यामध्ये अगदी बारीक अशी खर असते, माती लागते ती. तर ती स्वच्छ चाळून एखादा जर करपलेले चुरमुरे जास्त असतील तर तेवढे निवडून घ्या. आता हे छान चांगले चुरमुरे मी हे बाजूला ठेवते, पण आता हे उन्हात ठेवायला मला वेळ नाहीये, तर मी हे गॅसवरच कुरकुरीत करून घेणार आहे. आणि त्याच्यासाठी बाकीचं काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला सांगते. आणि याच्यासाठी मसाला पण आपण घरीच करणार आहे, विकत मसाला आणायची गरज नाहीये. घरात मसाले केले की आपण सगळे चांगल्या दर्जाचे मसाले वापरून स्वच्छ आणि छान मसाला घरामध्ये तयार करू शकतो. तर आता हे डाळं, दाणे, काजू, त्याच्यानंतर हे बेदाणे घेतलेले आहेत. खोबऱ्याचे काप असे छान पातळ करून घ्यायचे, पण खूप जर पातळ केले तर ते सुद्धा फोडणीमध्ये करपतात. आता तुम्ही खोबऱ्याचे काप करायचे कसे ते तुम्ही ठरवा, कारण पिलरनी केले किंवा वेफर्सच्या खिशणीवर केले तर ते मला असं वाटतं की खूप पातळ होतात आणि मग ते फोडणीमध्ये लगेचच लाल होतात आणि किंचित करपट अशी चव येते. तर सगळं बघून मी हे विळीवरच केलेले आहेत, तुम्ही तुमच्या सोयीने कसे पण करू शकता. पण साधारण एवढ्या जाडीचे खोबऱ्याचे काप पाहिजे, म्हणजे मग ते करपत पण नाहीत आणि चवीला पण खाताना छान लागतात. तीळ पण मी घेतलेले आहेत, ऐच्छिक आहे, तुम्हाला नसेल घ्यायचे तर नाही घेतले तरी चालेल. अर्थात ह्या सगळ्या साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि उपलब्धतेनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे आमचूर घेतलेला आहे. याच्याऐवजी सायट्रिक ॲसिड बरेच जण वापरतात, पण सायट्रिक ॲसिडपेक्षा आमचूर घालून चिवड्याची चव खूप छान येते. पण आता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडंसं सायट्रिक ॲसिड वापरायला हरकत नाही. हे मी साधारण एक टीस्पून मी घेतलेलं आहे. आणि आमचूर हे मी अर्धा किलो चुरमुऱ्यासाठी हे सगळं साहित्य मी सांगतेय, पण मसाला घालताना आपण बघून घालायचा, थोडीशी चव बघून मसाला आपण नंतर परत वाढवू शकतो. ही पिठी साखर घेतलेली आहे, मला फार गोड आवडत नाही त्याच्यामुळे मी साधारण एक चमचाभर पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पिठी साखर वाढवू शकता. थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे आणि हे खडे मीठ आहे, हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्यानंतर चिवड्याच्या मसाल्यासाठी आपल्याला धने, जिरं, बडीशोप आणि थोडासा ओवा घालायचा, त्याच्याने चिवड्याच्या मसाल्याची चव खूप छान येते. थोडासा घालायचा मात्र. तर हे 3 चमचे धने घेतलेले आहेत, 2 चमचे जिरं घेतलेली आहेत आणि बडीशोप घेतलेली आहे 1 चमचा. त्यानंतर फोडणीमध्ये घालायला हे आपल्याला ओलं साहित्य लागणार आहे, तर त्याच्यासाठी कढीपाला घेतलाय, हा धुवून छान कोरडा करून घ्यायचा. लसूण जो आहे तो चिरण्यापेक्षा ठेचून जर घेतला तर एक तर तो लवकर तळला जातो आणि चवीला पण खूप छान लागतो. त्यानंतर ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्याचे सुद्धा बारीक तुकडे करण्यापेक्षा मी उभे उभे पातळ तुकडे करणार आहे, त्याच्यामुळे ते लवकर तळले जातात. आणि एक लक्षात ठेवा, मिरच्या जर नीट तळल्या गेल्या नाहीत, कुरकुरीत झाल्या नाहीत, कढीपाला, मिरच्या, लसूण हे तिन्ही साहित्य जर नीट कुरकुरीत झालं नाही तर चिवडा नंतर सुद्धा मऊ पडतो.
तर काळजी घ्यायची, आपल्याला शंका असेल तर वाटतं तर मिरच्या ना त्याचा वास छान लागतो एकदा फोडणीत घातला की. चिवडा सगळा पूर्ण झाला की मिरच्या काढून टाकायच्या, म्हणजे चिवडा मऊ पडत नाही आपला. आणि कढीपाला पण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. तर आता सगळ्यात आधी मी चुरमुरे गरम करायला ठेवते. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे चुरमुरे उन्हामध्ये ठेवू शकता. एक तासभर उन्हात ठेवले, कडक ऊन असेल तर ते छान कुरकुरीत होतात. हे फार मऊ पडलेले नाहीये, पण तरी सुद्धा एकदा परत गरम करून घ्यायला पाहिजे, म्हणजे मग चिवडा नंतर पण मऊ पडत नाही. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. एकदा कढई छान तापून घ्यायची आणि मग नंतर बारीक करून हे चुरमुरे छान कुरकुरीत होईपर्यंत परतत राहायचे. आता हे परतत असताना सतत इथं आपल्याला गॅसजवळ उभं राहण्याची गरज नाहीये. आपण आपली इतर कामं करता करता सुद्धा हे काम करू शकतो, म्हणजे मग आपला वेळ वाचतो. तर आता हे चुरमुरे गरम होत आहेत, कुरकुरीत होत आहेत, तोपर्यंत मी मिरच्या, लसूण आणि कढीपाला बारीक करून घेते. म्हणजे कढीपाला थोडासा तोडून घ्यायचा, म्हणजे मग तो छान तळला जातो. आणि लसूण सुद्धा मी ठेचून घेणार आहे. त्याच्यानंतर मिरच्या पण बारीक करून घेते, बारीक बारीक चिरून घेते उभ्या. तर लसूण असा मी ठेचून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मिरच्याचे असे जरा पातळ उभे काप करून घेतलेले आहेत. कढीपाला थोडासा हाताने तुकडे तुकडे करून घेतले, म्हणजे मग त्याचा वास पण छान लागतो. चुरमुरे कुरकुरीत होत आहेत तोपर्यंत धने, जिरं, बडीशेप आणि ओवा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. ह्याच्याबरोबर खडे मीठ घालणार आहे, म्हणजे मग हे मसाले व्यवस्थित बारीक होतात. मसाला छान बारीक झालेला आहे. आता याच्यामध्ये आमचूर आणि पिठी साखर मी घालतीये. एक मोठा चमचा भरून तिखट घातलेले आहे. तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 टीस्पून हळद घेतली आहे. त्याच्यानंतर अर्धा टीस्पून हिंग घेतला आहे. हे पण आता मसाल्यामध्ये घालूया आणि आता हे परत एकदा मिक्स करून घेऊया. तर हा आपला मस्त ताजा चिवड्याचा मसाला तयार आहे. याच्यातला जेवढा आवश्यक आहे तेवढा आपण चिवड्याला वापरू. आता हे चुरमुरे छान कुरकुरीत झालेले आहेत. आता हे बाजूला काढते, बाकीचे पण चुरमुरे भाजून घेते. सगळे चुरमुरे आपले कुरकुरीत झालेत. आता हे मी काढून घेते. कढई तापलेलीच आहे. आता त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. शेंगदाण्याचं तेल मी वापरते, त्याची चव छान येते रिफाईंड तेलापेक्षा. जे शेंगदाण्याचं तेल असतं तर ते चवीला जास्त छान लागतं चिवड्याला वगैरे. आता तेल घालताना खूप जास्त घालायचं नाही, कारण तेल जर जास्त झालं तर तो परत आपल्याला जास्त <laughs> मेहनत घ्यावी लागते तो चिवडा कोरडा वगैरे करून घेण्यासाठी. तर घालताना आधी तेल व्यवस्थित घालायचं आणि वाटलं तर आपल्याला नंतर आपण तेल गरम करून वरून घालू शकतो, कारण चिवड्याला तेल कमी असलं तरीसुद्धा चालत नाही, पण जास्त झालं तरीसुद्धा तो चिवडा खायला नको वाटतो. तर आता हे तेल आपण तापत ठेवलंय, याच्यामध्ये सगळ्या कोरडे जी वस्तू आहेत तर ते आपण आधी तळून घेऊया. शेंगादाणे कच्चे घेतले की ते नीट निवडून घ्यावे, कारण मग काय होतं जर एखादा कुचका शेंगादाणा असेल तर सगळी चिवड्याची मजा जाते. तर आता हे छान रंग बदलेपर्यंत आपण हे शेंगादाणे तळून घेणार आहे.
शेंगदाणे छान मंद आचेवर अगदी रंग बदलेपर्यंत खरपूस तळून घ्यायचे. शेंगादाणा जरी आतून मऊ राहिला तरी सुद्धा चिवडा नंतर मऊ पडतो. आणि तुम्हाला जर शंका असेल तर तुम्ही भाजलेले शेंगादाणे स्वच्छ निवडून सोलून घेतले तरी सुद्धा चालतील, पण हे दिसायला छान दिसतात आणि हे स्वच्छ आहेत शेंगादाणे, कुचके दाणे नाही आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे अख्खे घेतलेले. तळताना मात्र काळजी घ्यायची, अजिबात गॅस मोठा नाही करायचा. शेंगादाणे छान हलके लागतायत आणि खमंग वास पण येतोय, रंग पण बदललेला तुम्हाला दिसत असेल. आता ह्याच्यामध्येच मी हे जे आपले बेदाणे आहेत तर ते घालतीये, ते तळायला जास्त वेळ लागत नाही. आता हे झाले की आपण काढून घेऊया हे. याचबरोबर खोबऱ्याचे काप पण घालतीये, म्हणजे मग ह्याच्यातच खोबऱ्याचे काप आपले छान तळून होतील. बेदाणे घातल्यावर फार वेळ ठेवायचे नाही, नाहीतर मग काय होतात ते बेदाणे कडवट लागतात. डाळं भाजलेलीच असतात, ती फक्त थोडीशी गरम करून घ्यायची आहेत आपल्याला ह्याच्यात. त्यानंतर काजू घालूया, काजू पण फार वेळ परतावा लागत नाही. आता हे एखादा मिनिट फक्त यात गरम करून घेऊया. आता हे कोरडं साहित्य सगळं छान आपलं तळून झालेलं आहे. आता हे चुरमुऱ्यावर काढून घेते. असे सगळे चुरमुऱ्यावर काजू, शेंगादाणे पोह्यावर मी घालून घेतलेले आहेत, भाजक्या पोह्यावर. आता याच्यात घालूया लसूण. लसूण सुद्धा जर फार लाल झाला तर कडवट लागतो, त्याच्यामुळे कुरकुरीत व्हायला पाहिजे, पण फार लाल किंवा चॉकलेटी नाही व्हायला पाहिजे. लसणाचा रंग अजून थोडा बदलायचा आहे, पण मी त्याचबरोबर आता घालतीये मिरच्या, म्हणजे मग मिरच्या आणि लसूण दोन्ही मिळून छान कुरकुरीत होतात. कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे आपल्याला. 2 मिनिटांनी याच्यात घालू कढीपाला. कढीपाला थोडासा तुकडे करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे काय होतं त्याचा वास छान येतो. आणि आता हे सगळं कुरकुरीत होईपर्यंत गॅसवर असंच ठेवायचंय.
लसूण कढीपाला आपला कुरकुरीत होतोय, तोपर्यंत हे जे डाळं दाणे खोबरं आपण याच्यामध्ये घातलं हे सगळं ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. म्हणजे काय होतं, जेव्हा मसाला आपण याच्यामध्ये घालतो ना तर तेव्हा तो सगळ्याला छान एकसारखा लागतो, नाहीतर ना वरवर जे डाळं दाणे आपण घातलेले असतात त्यालाच मसाला लागतो. त्याच्यामुळे हे आधीच सगळं छान मिक्स करून घ्यायचं. लसूण कढीपाला आणि हिरव्या मिरच्या छान तळून झालेल्या आहेत. हिरव्या मिरच्या कुरकुरीत व्हायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मी असं म्हणेन की मी तरी नेहमी काय करते की अख्ख्या मिरच्यांना मध्ये चीर देते आणि त्यानंतर मिरच्या काढून टाकते, म्हणजे हिरव्या मिरचीचा वास पण लागतो त्याला आणि त्याच्यामुळे परत चिवडा पण मऊ पडत नाही. तर तुम्ही असं पण करू शकता किंवा मग मी आधी म्हटलं तसं अगदी बारीक मिरच्या चिरून सुद्धा याच्यामध्ये घालू शकता. बारीक मिरच्यांचे तुकडे लवकर कुरकुरीत होतात. आता गॅस मी बंद केलेला आहे, याची थोडीशी आच कमी झाली की मग ह्याच्यामध्ये आपण मसाला घालणार आहे. आत्ता लगेच मसाला घातला तर तो मसाला जळू शकतो, म्हणून 1 मिनिट वाट बघायची आपल्याला, 1 ते 2 मिनिटं. थोडासा ताव कमी झाला की त्याच्यात मसाला घालायचा. मस्त रंग आलेला आहे अगदी आणि वास तर खूप सुरेख येतोय. आता हे सगळं आपण व्यवस्थित कालवून घेऊया. मी साधारण एक मोठी वाटी भरून तेल घेतलं होतं या सगळ्यासाठी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी कोथिंबीर पण अगदी बारीक चिरून याच्यामध्ये घालू शकता, पण मग कोथिंबीर घातली की ती चांगली छान तळून व्हायला पाहिजे, नाहीतर त्याच्याने सुद्धा चिवडा मऊ पडतो. मला थोडंसं तिखट मीठ चिवड्यामध्ये कमी वाटतंय. आधी जास्त घातलं तर नंतर मी जसं आधी म्हणलं तसं मीठ वगैरे काढता येत नाही आपल्याला चिवड्यातून, पण तरीसुद्धा जर जास्त झाला तर काय करायचं मी तुम्हाला शेवटी सांगतेच. त्यानंतर तेल पण मी बेताचं घातलंय, मला थोडंसं कमी वाटतंय, अजून थोडंसं तेल मी याच्यामध्ये गरम करून घालणार आहे, म्हणजे हे जे तिखट मीठ मी वरून घातलंय तर ते चिवड्याला छान लागेल. अगदी 1-2 मोठे चमचे मी तेल परत गरम केलं आणि आता चिवडा गरम असताना छान कालवून घ्यायचा, म्हणजे मग परत जे आपण वरून घातलेलं आहे तर ते त्याला छान लागतं. तुम्हाला आवडत असेल तर मसाला पण थोडा अजून जास्त घातला तरीसुद्धा चालेल. मला मसाला बरोबर वाटतोय म्हणून मी फक्त तिखट आणि मीठ याच्यामध्ये वाढवलंय. तुमच्या आवडीप्रमाणे पिठी साखरेचं पण प्रमाण तुम्ही अजून जास्त पण घालू शकता. त्यानंतर चिवडा हाताने कालवायचा असेल तर हाताने पण कालवू शकता, पण असा जेव्हा आपण अलगद झाऱ्याने कालवतो तरीसुद्धा तो चिवडाचा चुरा होत नाही.
व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतोय का नाही माहिती नाही, पण असा छान रंगाचा चिवडा तयार झालेला आहे. आणि हे बघा, मी आधी खालपासून हलवतीये पण अजिबात मसाला खाली बसलेला नाहीये, सगळीकडे छान मसाला कोट झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं होतं की मीठ जास्त झालं तर काय करायचं तेही सांगते, आणि तेल जर जास्त झालं तर काय करायचं तेही सांगते. तर तेल जर खूप जास्त झालं तर एकतर त्याच्यामध्ये तुम्ही चुरमुरे गरम करून मिसळू शकता, पण त्यामुळे मसाल्याचं वगैरे प्रमाण बिघडू शकतं. त्याच्यामुळे टिश्यू पेपरवर हा सगळा चिवडा काढायचा आणि एक तासभर तसाच ठेवायचा, नंतर टिश्यू पेपर काढून टाकायचे, म्हणजे चिवड्यातलं तेल कमी होतं. आणखीन एक दुसरी टीप अशी आहे की तुमच्याकडे थोडंसं मेथकूट जर असेल तर एक 2 चमचे जर मेथकूट सगळ्या चिवड्यावर घातलं तर चिवड्याची चव पण छान लागते आणि त्याच्यातलं जे तेल आहे ते ॲब्सॉर्ब होतं. त्यानंतर जर तुमच्याकडे मीठ जर चिवड्यामध्ये जास्त झालं तर आपल्याला वाटतं की आपण काही करू शकत नाही, कारण परत तुम्ही सगळं जर वाढवायचं म्हणलं तर दुप्पट काम करावं लागतं. तर चक्क हा चिवडा जो आहे तो मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचा, त्याच्यामध्ये मसाला पडत नाही, मसाला छान कोट झालेला असतो, फक्त मीठ जे आहे याच्यामध्ये जास्त झालेलं ते पडतं आणि चिवड्याची फारशी चव न बदलता आपण खारटपणा चिवड्याचा कमी करू शकतो. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.